नमस्कार. महाराष्ट्र पोलीस दलांची संरचना. प्रशासनाच्या सोयीनुसार महाराष्ट्र पोलीस दलाचे दोन भागात वर्गीकरण करण्यात आलेले आहे. ते कोणते दोन भाग आहेत ते आपण पाहून घेऊया. त्यामध्ये नंबर एक पोलीस आयुक्तालय, नंबर दोन ग्रामीण परिक्षेत्रे. तसेच महाराष्ट्रात पोलीस आयुक्तालय किती व कोणते आहेत हे आपण जाणून घेऊया. पोलीस आयुक्तालयाचा प्रमुख हा पोलीस आयुक्त अर्थातच पोलीस कमिशनर असतो. प्रत्येक आयुक्तालयाचे कामकाज स्वतंत्ररित्याप्रमाणे केले जाते. पोलीस आयुक्तालयांची रचना काही परिमंडळे झोन्समध्ये करण्यात आली आहे. एका परिमंडळामध्ये सात ते आठ पोलीस ठाण्यांचा समावेश होतो. परिमंडळाची विभागणी काही डिव्हिजनमध्ये करण्यात येते. प्रत्येक डिव्हिजनमध्ये दोन ते तीन पोलीस ठाण्यांचा समावेश होतो. पोलीस आयुक्तालयामधील विभाग हे पुढील प्रमाणे आहेत, ते आपण जाणून घेऊया. त्यामध्ये नंबर एक शहर वाहतूक शाखा, नंबर दोन गुन्हा अन्वेषण विभाग, नंबर तीन विशेष शाखा एक व दोन, नंबर चार विमानतळ सुरक्षा विभाग, नंबर पाच हत्यारी पोलीस विभाग. महाराष्ट्रातील पोलीस आयुक्तालय. सध्या महाराष्ट्रात एकूण बारा पोलीस आयुक्तालय कार्यरत आहेत. त्यामध्ये नंबर एक बृहन्मुंबई, नंबर दोन नवी मुंबई, नंबर तीन ठाणे, नंबर चार पुणे, नंबर पाच नागपूर, नंबर सहा नाशिक, नंबर सात छत्रपती संभाजीनगर, नंबर आठ सोलापूर, नंबर नऊ अमरावती, नंबर दहा रेल्वे मुंबई, नंबर अकरा पिंपरी चिंचवड, नंबर बारा मीरा भाईंदर वसई. ग्रामीण पोलीस परिक्षेत्रे. काही जिल्ह्यांची मिळून एक परिक्षेत्रे अर्थातच रेंज बनते. प्रत्येक परिक्षेत्रे हे पाच ते सहा जिल्ह्यांची बनते. महाराष्ट्रातील पोलीस परिक्षेत्रे. सध्या महाराष्ट्रात एकूण आठ परिक्षेत्रे कार्यरत आहेत. पोलीस परिक्षेत्रे व समाविष्ट जिल्हे पुढील प्रमाणे आहेत. त्यामध्ये नंबर एक कोकण परिक्षेत्रातील जिल्हे पालघर, ठाणे ग्रामीण, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. नंबर दोन नाशिक परिक्षेत्रातील जिल्हे नाशिक ग्रामीण, अहिल्यानगर, जळगाव, धुळे, नंदुरबार. नंबर तीन कोल्हापूर परिक्षेत्रातील जिल्हे पुणे ग्रामीण, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर ग्रामीण. नंबर चार छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्रातील जिल्हे छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, बीड, जालना, धाराशिव. नंबर पाच नांदेड परिक्षेत्रातील जिल्हे नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली. नंबर सहा अमरावती परिक्षेत्रातील जिल्हे अमरावती ग्रामीण, वाशिम, अकोला, यवतमाळ, बुलढाणा. नंबर सात नागपूर परिक्षेत्रातील जिल्हे नागपूर ग्रामीण, वर्धा, भंडारा, चंद्रपूर. नंबर आठ गडचिरोली परिक्षेत्रातील जिल्हे गडचिरोली, अहेरी, गोंदिया. ग्रामीण परिक्षेत्राचा प्रमुख हा विशेष पोलीस महानिरीक्षक अर्थातच स्पेशल I G P हा अधिकारी असतो.
महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक. एकोणीसशे ब्याऐंशी पर्यंत महाराष्ट्रात पोलीस महानिरीक्षक I G P हे पोलीस दलातील सर्वोच्च पद होते. एकोणीसशे ब्याऐंशी नंतर महाराष्ट्रात पोलीस महासंचालक D G P, Director General of Police हे महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद निर्माण करण्यात आले. मुंबई राज्याचे पहिले पोलीस प्रमुख पोलीस महानिरीक्षक आय जी नारायणराव मारुतीराव कामटे यांचा कार्यकाल एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे पंचावन्न. द्वैभाषिक मुंबई राज्याचे पहिले पोलीस प्रमुख पोलीस महानिरीक्षक आय जी मानसिंगजी मेरुजी चुडासमा यांचा कार्यकाल एकोणीसशे पंचावन्न ते एकोणीसशे एकोणसाठ. स्वातंत्र्य महाराष्ट्र राज्याचे पहिले पोलीस प्रमुख पोलीस महानिरीक्षक आय जी केकसरू जहांगीर नानावटी यांचा कार्यकाल एकोणीसशे साठ ते एकोणीसशे पासष्ट. महाराष्ट्र राज्याचे पहिले पोलीस महासंचालक पोलीस महानिरीक्षक डीजीपी कृष्णकांत पांडुरंग मेढेकर यांचा कार्यकाल एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी. महाराष्ट्र पोलीस दलातील पदांचा ज्येष्ठता क्रम पुढील प्रमाणे. नंबर एकला आहेत पोलीस महासंचालक, अर्थातच D G P, Director General of Police, यालाच आपण पोलीस दलातील हे एक सर्वोच्च पद आहे. नंबर दोन, अतिरिक्त पोलीस महासंचालक, Additional Director General of Police, यालाच आपण ए डी जी पी असं देखील म्हणतो. नंबर तीन, Special I G P, Inspector General of Police, म्हणजेच विशेष पोलीस महानिरीक्षक. नंबर चार, I G P, Inspector General of Police, police महानिरीक्षक. नंबर पाच, D Y I G P, Deputy Inspector of General of Police, यालाच आपण पोलीस महानिरीक्षक देखील म्हणतो. नंबर सहा, सहाय्यक पोलीस महानिरीक्षक, Assistant Inspector General of Police. Number सात, पोलीस अधीक्षक किंवा पोलीस उपायुक्त, यालाच आपण S P, Superintendent of Police, D G P असेही म्हणतो. नंबर आठ, पोलीस उपअधीक्षक, D Y S P, Deputy Inspector General of Police. Number नऊ, S R P I, Senior Police Inspector, वरिष्ठ पोलीस निरीक्षक. नंबर दहा, P I, Police Inspector, police निरीक्षक. नंबर अकरा, A P I, Assistant Police Inspector, सहाय्यक पोलीस निरीक्षक. नंबर बारा, पोलीस उपनिरीक्षक फौजदार, P S I, Police Sub Inspector. Number तेरा, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जमादार, Assistant Police Sub Inspector. Number चौदा, पोलीस हेड कॉन्स्टेबल, यालाच आपण पोलीस हवालदार देखील म्हणतो. नंबर पंधरा, पोलीस नाईक. नंबर सोळा, पोलीस शिपाई, पोलीस कॉन्स्टेबल. महाराष्ट्र पोलीस महाराष्ट्रातील पोलीस आयुक्तालयातील पदांचा ज्येष्ठता क्रम पुढील प्रमाणे. नंबर एकला आहे C P, Commissioner of Police, police आयुक्त देखील म्हणतो आपण याला. नंबर दोन, U T C P, Joint Commissioner of Police, police सहायुक्त. Number तीन, A D E P, Additional Commissioner of Police, अतिरिक्त पोलीस आयुक्त. नंबर चार, D C P, Deputy Commissioner of Police, police उपायुक्त. नंबर पाच, A C P, Assistant Commissioner of Police, सहाय्यक पोलीस आयुक्त. नंबर सहा, S R P I, Senior Police Inspector, वरिष्ठ पोलीस निरीक्षक. नंबर सात, P I, Police Inspector, police निरीक्षक. नंबर आठ, A P I, Assistant Police Inspector, सहाय्यक पोलीस निरीक्षक. नंबर नऊ, P S I, Police Sub Inspector, police उपनिरीक्षक किंवा फौजदार. नंबर दहा, असिस्टंट पोलीस सब इन्स्पेक्टर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जमादार. नंबर अकरा, पोलीस हेड कॉन्स्टेबल म्हणजेच पोलीस हवालदार. नंबर बारा, पोलीस नाईक. नंबर तेरा, पोलीस कॉन्स्टेबल म्हणजे पोलीस शिपाई.
महाराष्ट्रातील पोलीस प्रशिक्षण केंद्रे पुढील प्रमाणे. महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनी नाशिक या संस्थेला पोलीस प्रशिक्षण अकादमी पी टी ए या नावाने देखील ओळखले जाते. या प्रबोधिनीत P S I, D Y S P, A C E या अधिकाऱ्यांना प्रशिक्षण दिले जाते. महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी पुणे, Maharashtra Intelligence Academy M I A या संस्थेला पूर्वी विशेष सुरक्षा प्रशिक्षण शाळा वडाची वाडी, जिल्हा पुणे या नावाने स्थापन झाली होती. विशेष सुरक्षा विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना घातपात, विरोधी दंगा काबू, बॉम्ब शोधक इत्यादी प्रकारचे प्रशिक्षण या संस्थेमध्ये दिले जाते. U O T C Unconventional Operation Training Centre, अपारंपरिक अभियान प्रशिक्षण केंद्र, सुराबर्डी, नागपूर. गुन्हे अन्वेषण प्रशिक्षण विद्यालय, Nashik. Police training centres P T C police शिपायांसाठी प्रशिक्षण केंद्र पुढील प्रमाणे आहे. महाराष्ट्रात सध्याला दहा प्रशिक्षण केंद्र आहेत. त्यापैकी तीन प्रशिक्षण केंद्रांना महिलांना प्रशिक्षण दिले जाते. ते आपण पुढील प्रमाणे बघू. नंबर एक खंडाळा, जिल्हा पुणे. नंबर दोन नागपूर. नंबर तीन सोलापूर. राहिलेले सात प्रशिक्षण केंद्रे पुढील प्रमाणे. अकोला, नंबर एक मरोळ, अंधेरी पूर्व, मुंबई. नंबर दोन बाभुळगाव रोड, लातूर. नंबर तीन जालना. नंबर चार धुळे. नंबर पाच अकोला. नंबर सहा तुरीची, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. नंबर सात नानवीज, दौंड, जिल्हा पुणे. S R P F police कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले जाते. राष्ट्रीय स्तरावरील प्रशिक्षण केंद्रे. स्थापना पंधरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस. मुख्यालय हैदराबाद, तेलंगणा. सरदार वल्लभभाई पटेल police Academy A V P N P A या अकादमीत I P S पदांच्या उच्च अधिकाऱ्यांना प्रशिक्षण दिले जाते. लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासन अकादमी मसुरी, स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्न, मुख्यालय मसुरी, उत्तराखंड.